मित्रांनो, आपले धनंजय मुंडे उर्फ धनुभाऊ हे पदाला एवढे एवढे चिटकून बसलेले आहेत, नेमकं काही सुद्धा कळायला मार्ग नाही. एवढं काय त्या पदामध्ये आहे, एवढं काय त्या खुर्चीमध्ये आहे. जगाच्या पाठीवर आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये सुद्धा मी असं उदाहरण पाहिलेलं नाही की पदाला चिटकून बसलेला एवढा नेता मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा पाहिलेला आहे. नेमकं असं काय आहे त्या खुर्चीमध्ये, नेमकं असं काय आहे त्या पदामध्ये की धनंजय मुंडे यांना म्हणण्याची पाळी येत आहे, मत रो मेरे दिल चुप हो जा, हुआ सो हुआ. मित्रांनो, आज धनंजय मुंडेंचा राजीनामा शंभर टक्के फिक्स आहे. धनंजय मुंडेंना आज ना उद्या राजीनामा द्यावा लागणार आहे, परंतु आज असे काही खुलासे होणार आहेत. कालच सुरेश धस यांनी हिंट दिलेली आहे की त्र्याहत्तर कोटी एकदम चिल्लर आहे. त्र्याहत्तर कोटी चिल्लर म्हटल्यानंतर मित्रांनो विचार करा किती किती मोठा भ्रष्टाचार आहे. एवढ्या मोठ्या भ्रष्टाचाराच्या डोहामध्ये, एवढ्या मोठ्या भ्रष्टाचाराच्या चिखलामध्ये अगदी रुतून बसलेले आहेत. आणि अशामध्ये नामदेव शास्त्रींचं जे ब्रह्मास्त्र त्यांनी काढलं होतं ते केवळ एका शब्दामुळे एका शब्दामुळे ते फेल गेलं. जर नामदेव शास्त्री यांनी केवळ धनंजय मुंडे यांची पाठराखण केली असती तर मित्रांनो त्याचा थोडाफार इफेक्ट झाला असता, जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त इफेक्ट झाला असता आणि धनंजय मुंडेंची कदाचित खुर्ची वाचली असती. परंतु नामदेव शास्त्रींनी जे जजमेंट दिलं, जे जज केलं, जो निर्णय दिला, आरोपींची बाजू घेतली, सुदर्शन घुलेंची बाजू घेतली, त्यांच्या मानसिकतेचा विचार करा, त्यांना आदल्या दिवशी किती मारलं ते बघा. म्हणजे आरोपीबद्दल जो कळवळा दाखवला तो मित्रांनो या महाराष्ट्राला पचलेला नाही, मानवतेला पचलेला नाही, कोणालाही पचलेला नाही. आणि तिथंच त्याच शब्दामुळे धनंजय मुंडे अजून अजून फसले. म्हणजे करायला गेले एक आणि झालं दुसरं. आता शास्त्री असं का म्हटले? ते म्हणत आहेत, शास्त्री असं म्हणत आहेत की माझ्या शब्दाचा चुकीचा अर्थ काढला, परंतु कसलाही चुकीचा अर्थ काढलेला नाही. म्हणजे शास्त्रींनी त्या शब्दापासून आतापर्यंत माघार घेतलेली नाही. किमान तुर्तास धनंजय देशमुख, वैभवी देशमुख हे भगवानगडावरती गेले, शास्त्रींसोबत त्यांची चर्चा झाली आणि शास्त्रींनी जाहीर केलं की आम्ही देशमुख कुटुंबांच्या पाठीमागे आहोत आणि त्यामुळे तुर्तास हा वाद संपलेला आहे. आता शास्त्रींचा हा वाद जरी संपलेला असला तरी धनंजय मुंडे जे गाळामध्ये अडकलेले आहेत, या भ्रष्टाचाराच्या डोहामध्ये अडकलेले आहेत, या गुंडगिरीच्या डोहामध्ये अडकलेले आहेत, त्यामधून त्यांना बाहेर काढण्यासाठी आता दोन पर्याय होते, ते अगोदरपासून होते. पहिला पर्याय, सर्वात पहिला आणि मोठा पर्याय अजित पवार हे कायम कायम धनंजय मुंडे यांच्यासोबत आहेत आणि दुसरा पर्याय म्हणजे धनंजय मुंडेंचे जर दोन हात कोण जर असं म्हटलं तर एक राईट हँड आहे अजित पवार आणि लेफ्ट हँड आहे देवेंद्र फडणवीस. हे दोनही हात धनंजय मुंडेंना वाचवण्याचा जीवापाड प्रयत्न करत आहेत, परंतु आता इतकं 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 ते फसलेले आहेत. जर त्यांना अजून वर काढायचं, जितका वर काढायचा हे प्रयत्न करतील हे दोन्ही हात, तितके त्यांचे सुद्धा हात चिखलामध्ये बुडणार आहेत. एव्हाना ते बुडालेले आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे, हे सुद्धा चिखलामध्ये आहेत. फक्त आता कसं आहे, झाकली मूठ सव्वा लाखाची आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज अंजली दमानिया असा गौप्यस्फोट करणार आहेत. एकीकडे दबावापोटी म्हणा किंवा तपास यंत्रणेचा भाग म्हणा किंवा एक औपचारिकता म्हणा, अजित पवारांनी तपास सुरू केलेला आहे, चौकशी सुरू केलेली आहे, समिती नेमलेली आहे आणि यामध्ये कोट्यावधीचा घोटाळा आहे. आणि मित्रांनो, आज अंजली दमानिया यांनी भूमिका जाहीर केल्यानंतर, पुरावे जाहीर केल्यानंतर जवळपास धनंजय मुंडे यांचा राजीनामा फिक्स मानला जात आहे. खरं तर अगदी मोठ्या मनाने धनंजय मुंडे यांनी ॲक्सेप्ट केलं पाहिजे. एवढं टेन्शन घेण्याची काय गरज आहे? अहो, तुमच्याकडे इतका पैसा आहे, एवढी संपत्ती आहे, लोक आहेत, माणसं आहेत, तरी सुद्धा एवढं टेन्शन घेण्याची काय गरज आहे? धनंजय मुंडे, सावरा स्वतःला, सावरा, हा लोभ सोडा, मोह सोडा आणि राजीनामा द्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.